Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यात शनिवारी सकाळपासूनच पावसाने जोर धरल्याने दिवसभर संततधार सुरू होती. यामुळेच रस्त्याच्या कडेला गटारी लगत असलेले लहान मोठी झाडे उन्मळून पडली होती. यामध्ये सुरगाणा ते उंबरठाण या गुजरात राज्याला जोड महामार्गावर कोठुळा गावाजवळील चिंतामनवाडी इथं शनिवारी सकाळी 7 वाजेदरम्यान बाबळीचे झाड रस्त्यावर मधोमध पडल्याने वाहतूक बंद झाली होती. पर्यायी रस्ता म्हणून तालुक्यात पोहोचण्यासाठी कोठाळा, अलंगुण, उंबरविहीर, जामुनमाथा या रस्त्याचा वापर करण्यात आला. वळसा घालून यावे लागत असल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागली तर लागलीच वेळेचा अपव्यय झाला. तर दुसरीकडे अलंगुण ते पळणस या रस्त्यावर सकाळीच हातरुंडी गावाजवळ रस्त्याच्या कडेला असलेले सुमारे 100 वर्षापूर्वीचे भले मोठे वडाचे झाड सकाळी 10 वाजेच्या दरम्यान रस्त्यावर पडल्याने 8 ते 10 तास या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. सुरगाणा तालुक्यात येणाऱ्या वाहनांनी उंबरदे, काशीशेंबा, धुरापाडा, मानी, सुरगाणा या एकेरी रस्त्याचा वापर केला. स्थानिक नागरिकांनी झाडाच्या फांद्या छाटून दिल्याने रस्त्याच्या कडेला दुचाकीस्वारांनी चिखलातून वाट काढत दुचाकी वाहनं काढली. याबाबतीत सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेत कोठुळा गावाजवळील रस्त्यावरील बाबळीचे झाड जेसीबीनं हटवण्यात आले. तर 5 वाजेपर्यंत हातरुंडी गावाजवळील वडाचे झाड हटवण्यात आले. सायंकाळपर्यंत पळसण रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे सुरळीत करण्यात आला, तर काहींना जागेवरच दुसऱ्या गाडीने मालाची ने आण करावी लागली. पावसाळ्यात रस्त्याच्या कडेला असलेली झाडं उन्मळून पडतात. याबाबत नैसर्गिक आपत्ती विभाग व तहसील कार्यालय यांना कळवले असून जेसीबीच्या साहाय्याने झाडे बाजूला करण्यात आले, अशी प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकाम विभागाचे हेमंत बागुल यांनी दिली आहे. तसेच सुरगाणा तहसील कार्यालयात नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभाग कक्ष स्थापन करण्यात आला असून नियंत्रण कक्षाचे प्रमुख महसूल सहाय्यक दत्तात्रय पेंटावाड हे 24 तास लक्ष ठेवून आहेत. नागरिकांनी नैसर्गिक आपत्ती ओढवल्यास 02593 223644 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन रामजी राठोड, तहसीलदार सुरगाणा यांनी सांगितलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.